नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, यावर्षी पितृपक्ष सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झालेला आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी समाप्त होईल. पितृपक्षांच्या काळात पितरांच्या आत्माच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते. आपल्या हिंदू धर्मात श्राद्धला विशेष महत्त्व आहे. श्राद्ध म्हणजे भक्तिभावाने केलेले विधी, ज्यामुळे पितरांना समाधान मिळते. असं म्हटलं जाते की पितृपक्षांच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर येतात आणि आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देतात. यावर्षी पितृपक्ष हा सतरा सप्टेंबर पासून सुरू होऊन तो दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष राहणार आहे. या पंधरा दिवसात तिथीनुसार श्राद्ध करतो, तसेच आपल्या पूर्वजांच्या मुक्तीसाठी तसेच त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण पितरांना घास टाकत असतो, तसेच नैवेद्य दाखवत असतो. कारण हे उपाय न केल्यास तसेच शास्त्रानुसार मानलं जाते की जर व्यक्तीच्या मृत्यूपश्चात विधिपूर्वक श्राद्ध कर्म न केल्यास त्या पित्रास मुक्ती मिळत नाही. मग त्यामुळे कुंडलीमध्ये पितृदोष निर्माण होण्याची शक्यता असते. पितृदोषमुळे संतान सुखप्राप्ती होत नाही, तसेच वंशवृद्धी होत नाही, पैसा टिकत नाही आणि कुटुंबामध्ये अशांती येते. अशा प्रकारचे अनेक समस्या कुटुंबामध्ये येतात. त्यामुळे या पितृपक्षांमध्ये आपल्याला पूर्वजांच्या आत्म्यासाठी शांतीसाठी तर्पण, पिंडदान तसेच श्राद्धकर्म केले जाते. याशिवाय आपल्याला याच पंधरा दिवसांच्या काळात एक उपाय करायचा आहे. हा उपायांमुळे आपल्या पितृदोष नष्ट होण्यास मदत होईल आणि त्यांना मुक्ती मिळेल. हा चमत्कारिक उपाय म्हणजे तुम्हाला ह्या पितृपक्षात या पंधरा दिवसात तुम्हाला रोज संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. असा हा एक चमत्कारिक उपाय आहे. ह्या उपाय केल्यानंतर आपले प्रखर पितृदोष संपेल, आपले पितर भरपूर आशीर्वाद देतील आणि घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. असा हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही तुमचे पितूंचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, पितृपक्षात म्हणजे सतरा सप्टेंबर म्हणजे आजपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत हा दिवा रोज संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी सात वाजेनंतर हा दिवा कधीही लावू शकतात. याशिवाय हा दिवा लावताना तुम्हाला गाईचं शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप घेतलं तरी चालेल, पण त्यामध्ये चिमूटभर हळद टाका. तुमच्याकडे गाईचं तूप किंवा म्हशीचं तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकतात, काही हरकत नाही.
कसाही दिवा तुम्ही लावू शकता, फक्त दिवा लावला पाहिजे. मग त्यानंतर तो दिवा तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन लावायचा आहे. म्हणजे घराच्या बाहेर तुम्ही मुख्य दाराच्या बाहेर जायचं आणि तुम्हाला पूर्व दिशाकडे तो दिवा लावायचा आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर ती पूर्व दिशाला कोणत्या स्वच्छ आणि प्रसन्न ठिकाणी कुठेही तुम्ही फक्त हा एक दिवा पूर्व दिशेकडे वात करून लावायचा आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा दिवा लावताना तुम्हाला तुमचे पूर्वजांचे नाव घ्यायचं आहे. यामध्ये तुमचे आई वडील किंवा आजी आजोबा असतील त्यांचे नाव तुम्हाला घेऊन तो दिवा रोज रात्री म्हणजे संध्याकाळी पितृपक्षात पंधरा दिवस रोज लावायचा आहे. त्यामुळे जर तुम्हालाही तुमचे सर्व कष्ट दूर करायचे असतील तसेच पितरांचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर हा दिवा तुम्ही सुद्धा रोज संध्याकाळी लावला पाहिजे. हा उपाय नक्की करून पहा. हा उपाय केल्यानंतर प्रखर पितृदोष संपेल आणि आपले पितर भरभरून आशीर्वाद देतील. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम गण गणपते नमः. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.